शिवसेना बांधकाम कामगार सेना महाराष्ट्र राज्यच्या तालुका प्रमुखपदी आलिम बशीर सय्यद यांची निवड करण्यात आली. तसेच जामखेड शहर प्रमुखपदी खंडू वसंत आडाले यांची निवड करण्यात आली. शिवसेनेच्या बांधकाम कामगार सेनेच्या जिल्हा प्रमुख सौ मनीषा पंकज पारखे व जिल्हा उपप्रमुख शुभांगी काळे तसेच जामखेड तालुका प्रमुख प्राध्यापक कैलास माने यांच्या हस्ते निवडीचे पत्र देऊन त्यांचा सन्मान केला. तसेच कामगारांच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी कार्य करावे असे प्रमुख मार्गदर्शन यावेळी करण्यात आले.
आपल्या जामखेड शहरामध्ये जामखेड तालुका प्रमुख शिवसेना एकनाथ शिंदे साहेब यांच्या पक्षाचे तालुकाध्यक्ष श्री कैलासजी माने सर आणि आपल्या अहमदनगर दक्षिण सॉरी अहिल्यानगर दक्षिणच्या बांधकाम कामगार संघटनेच्या अध्यक्षा श्री पारखी मॅडम येथे उपस्थित झालेले आहेत. आजचा हा छोटेखानी कार्यक्रम आदरणीय आपल्या जामखेड तालुक्याचे शिवसेना प्रमुख कैलास माने सर यांच्या अध्यक्षतेखाली आज बांधकाम कामगार संघटनेच्या तालुका प्रमुखपदी अलीम सय्यद आणि जामखेड शहर प्रमुखपदी खंडू अडाले यांची नियुक्ती करण्याची करण्याचे पत्र त्यांना.
अ, नमस्कार, जय महाराष्ट्र. मी जिल्हा प्र अ, दक्षिण जिल्हा प्रमुख मनीषा पारखे. तर मी आज जामखेडमध्ये दोन पदं वाटप करण्यासाठी आले होते. एक अ, तालुका प्रमुख आणि शहर प्रमुख असे पदं वाटप केले. तालुका प्रमुख अ, अ, माने साहेब यांच्या ऑफिसमध्ये आज आम्ही पदं वाटप केले. आणि आमच्या कामाचं स्वरूप असं आहे की अ, बांधकाम कामगार जे वंचित कामगार आहेत, तर अशा कामगार लोकांचे फॉर्म भरून घेणे, त्यांच्या मुलांना शिष्यवृत्तीचा लाभ मिळवून देणे, परत दवाखान्याची अ, दवाखान्यासाठी पण त्यांना जे जे काही मोफत आरोग्य अ, आरोग्यासाठी जे जे काही मोफत सुविधा करून उपलब्ध करून देता येतील ते ते उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती आहे. पहिली ते सातवीच्या मुलांना अडीच हजार स्कॉलरशिप भेटते. आठवी, नववी, दहावीच्या मुलांना पाच हजार स्कॉलरशिप भेटते. नववी दहावीच्या मुलांना दहा हजार, अकरावी बारावीला दहा हजार, बारावीच्या नंतर जे शिक्षण काही घेत असेल, तांत्रिक शिक्षण वगैरे असेल तर साठ हजार रुपये, वैद्यकीय शिक्षण असेल तर एक लाख रुपये, अशा विविध प्रकारचे ज्या ज्या पद्धतीचे शिक्षण असतील त्या त्या पद्धतीच्या स्कॉलरशिप पुढं पुढं अ, ह्या अ, बा कामगाराच्या ह्याच्यातून आम्ही लाभ मिळवून देतो. माझं एवढंच म्हणणं आहे की जे जे कामगार जे अ, अ, हक्काचे कामगार आहेत अशा कामगारांना असे कामगार शोधून त्यांचे फॉर्म भरून त्यांच्या मुलांना त्यांच्या फॅमिलीसाठी अ, ज्या ज्या आपल्याकडनं सुविधा करून देता येतील त्यांच्यासाठी ते ते करावं.
महाराष्ट्रामध्ये शिवसेना पक्षप्रमुख माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे. या आपल्या शिवसेनेच्या ज्या काही प्रमुख शाखा आहेत त्यापैकी ही कामगार संघटना ही देखील अतिशय महत्त्वाची या ठिकाणी काम करताना आपल्या महाराष्ट्रामध्ये दिसून येते. Ahilyanagar जिल्ह्यामध्ये देखील ही जी बांधकाम कामगार संघटना आहे ही चांगल्या पद्धतीने काम करत आहे. त्यात आपल्या जामखेड तालुक्यामध्ये देखील आपल्या जामखेड तालुक्यामध्ये देखील त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या आज आपण या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या काही योजना आहेत या सर्वसामान्य कामगारांपर्यंत पोहोचवण्याचं काम आज या ठिकाणी नव नवनियुक्त तालुकाध्यक्ष त्याचप्रमाणे शहराध्यक्ष यांनी जामखेड तालुक्यामध्ये जास्तीत जास्त पद्धतीनं का कामगार संघटित कसे होतील, त्यांना या कामगारांना वेगवेगळ्या पद्धतीची जी काही माहिती असेल, त्याचप्रमाणे ज्या आरोग्याच्या योजना असतील, विमा योजना असतील, त्याचप्रमाणे काही ज्या काही अनुदानाची योजना असतील या जास्तीत जास्त त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी करावं. आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्या जामखेड तालुक्यामध्ये ही जी कामगार संघटना आहे ही बांधकाम कामगार संघटना अतिशय चांगल्या पद्धतीने काम करेल मी या ठिकाणी आशा बाळगतो. बांधकाम कामगाराचा जो अर्ज करावयाचा आहे तो आता नवीन अपडेट झालेला आहे. एका वर्षामध्ये नव्वद दिवस काम केल्याचा फक्त एकच फॉर्म आणि आपल्या आधार कार्डची झेरॉक्स त्याला जोडणं अतिशय महत्त्वाचं आहे. विनाकारण चार आणि पाच फॉर्म त्याला जोडण्याची कुठलीही आवश्यकता नाही. येथून पुढं ज्यांना बांधकाम कामगारासाठी अर्ज ॲप्लिकेशन करायचं आहे त्याला फक्त एक सिंगल फॉर्म नव्वद दिवसाचा काम केल्याचा आणि आधार कार्डची झेरॉक्स फक्त एवढेच कागदपत्र जोडून द्यावायचे आहे. येणाऱ्या भविष्यामध्ये म्हणजे थोड्या थोड्याच दिवसामध्ये आपण जामखेड शहरामध्ये जामखेड तालुक्यासाठी आता नवनियुक्त जे आपण तालुका अध्यक्ष आणि शहर प्रमुख यांच्या ज्या काही नियुक्ती केल्या आहेत यांच्या नियोजनामध्ये आपण मी जामखेड तालुका शिवसेना प्रमुख आणि बांधकाम कामगार प्रमुख आम्ही संयुक्तपणे या जामखेड शहरामध्ये आपण एक संयुक्त मेळाव्याचं नियोजन आपण लवकरच करणार आहोत. या मेळाव्यासाठी आपण जिल्हा प्रमुख पारखे मॅडम यांना देखील आपण बोलवणार आहोत. त्या दृष्टीने आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं या कामगारांना उत्कृष्ट पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं आपल्याला नियोजन कसं करायचं, त्यांना विविध जे काही योजना आहेत या योजनांचं मार्गदर्शन कशा पद्धतीने करता येईल आणि या बांधकाम कामगार संघटनेपासून वंचित कोणीही कामगार राहणार नाहीत याची आपण काळजी घेणार आहोत.